नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. बघा, आज लाडक्या बहिणींना मिळणार 2100 अधिक 830 रुपये आणि 2100 रुपये लगेच आज आणि उद्या 9 आणि 10 जानेवारीला 1 वाजल्यापासून पुढे दोन दोन टप्प्यामध्ये 2 ते 3 दिवस सलग वाटप राहणार आहे. कारण 11 तारखेला शनिवारी सुट्टी असल्यामुळे बँकेला 9 आणि 10 जानेवारीला 2 दिवसातच पैसे वाटपाचा कार्यक्रम करावा असा आदेश हा आता एकनाथ शिंदे यांनी दिलेला आहे. 2 दिवस जानेवारीचा हप्ता आता वाटप सुरू होणार आहे. बघा, लाडक्या बहिणींसाठी आपण काही महत्त्वाचे गिफ्टसुद्धा साडी एक देणार आहे. आता कोणाला देणार आहे, काय देणार आहे सांगतोय. आजच मकर संक्रांतीचं गिफ्ट वाटप होणार आहे. 8 बँकेतच व पोस्टात हे पैसे येणार आहेत. फक्त बघा, फक्त 8च बँका त्यांनी सिलेक्ट केलेल्या आहेत ज्याच्यामध्ये पैसे येणार आहेत. पोस्टात पैसे येणार की नाही ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो. आणि 12 जिल्ह्यांमध्येच वाटप होणार आहे. बघा, 12 जिल्ह्यांची यादी आपल्याकडे आलेली आहे. <clears throat> कोणते ते 12 जिल्हे आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आपण व्यवस्थित सगळी डिटेल माहिती इथं पाहणार आहोत. बघा, आज आणि उद्या 9 आणि 10 जानेवारी खूप महत्त्वाचा दिवस असणार आहेत, कारण मकर संक्रांती अगोदर लाडक्या बहिणीच्या खात्यावरती जानेवारीचा हप्ता आणि मकर संक्रांतीचं गिफ्ट हे येणार आहे. ते गिफ्ट काय असणार आहे सगळ्यात महत्त्वाचे. आणि लाडक्या बहिणीसाठी अजून 2 नवीन योजना हे आता सरकारनं आणलेल्या आहेत. हो, 2 नवीन योजना आणलेल्या आहेत ज्या अजून तुम्ही जर ह्याचा लाभ घेतला नसेल तर पटकन आत्ता लाभ घ्यायचा आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाचे अपडेट्स आपण आता तुम्हाला या चॅनलवरती सगळ्यात अगोदर देणार आहोत. त्यामुळे आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल आधी सबस्क्राईब करा. बघा, जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नसाल तर सगळ्यात मोठं तुम्हाला चूक करत आहात. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओवरती कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हा व्हिडिओ फुल बघा. तुम्हाला नक्की कळेल याचा फायदा काय होणार आहे तुम्हाला. बघा, लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट्स आता आपण घेऊन आलेलो आहोत. तर चला व्हिडिओ संपूर्ण पाहूया, काय आहेत अपडेट्स, काय आहे सगळी डिटेल माहिती. बघा, लाडक्या बहिणीसाठी एक महत्त्वाची आनंदाची बातमी आहे, परंतु एक महत्त्वाचे अपडेट घ्या. बघा, लाडक्या बहिणींच्या वार्षिक उत्पन्नाचा शोध सुरू आहे. 60 लाख लाभार्थी महिला योजनेतून बाहेर गेलेले आहेत. बघा, 2.45 लाख लाडक्या बहिणी होत्या, त्याच्यातल्या 60 लाख लाडक्या बहिणी ह्या बाहेर गेलेल्या आहेत. कशामुळं? तर त्यांचा वार्षिक उत्पन्नाचा शोध सुरू आहे. म्हणजे काय, त्यांचं इन्कम जे आहे ते सुरू आहे. तुम्ही म्हणाल हे असं कसं काय सुरू आहे? सांगतो तुम्हाला कसं सुरू आहे. जरी तुमची तक्रार नाही गेली तरी तुमचं इन्कम, तुमचं वार्षिक उत्पन्न किती आहे ह्याचा शोध सुरू आहे. काय सुरू आहे, काय आहे, आणि त्यात 60 लाख लाडक्या बहिणी बाहेर पडणार आहेत आणि इथून बाहेर पडलेल्या आहेत. इथं बघा, योजनेतून बाहेर सुद्धा इथं आपल्याला आता कळत आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाचं आधी तुम्हाला सांगतोय, नंतर आपण गिफ्ट वगैरे कुणाला मिळणार यादी आपल्याकडे आलेली आहे, पूर्ण यादी आहे, पूर्ण जिल्ह्यांची यादी आहे. मी तुम्हाला सगळं डिटेलमध्ये सांगतो, परंतु सांगतो आहे का, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर पडणारा बोजा कमी करण्यासाठी महायुती सरकारने आता पावले उचलली असून लाडक्या बहिणींच्या बँक खात्याची eKYC म्हणजेच आधार आणि पॅन कार्ड जोडणी तपासून पाहिली जाणार आहे. त्यानंतर त्यातून त्यांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा अधिक असल्याचं आढळल्यास लाडक्या बहिणी या योजनेतून बाहेर काढल्या जाणार आहेत. यामुळे सुमारे 60 लाख लाडक्या बहिणी योजनेतून बाहेर पडतील. बघा ते काय करणार आहे, तुम्ही आता आधार कार्ड बँकेला तर सीडिंग केलेलंच आहे आणि त्यांनी सरकारकडे, केंद्र सरकारकडे अशी मागणी केलेली आहे की आम्ही आधार कार्डचा पूर्ण ॲक्सेस द्या, जेणेकरून तुम्ही आधार कार्डवरून आधार कार्ड आणि तिथं पॅन कार्ड जोडून तुम्ही दोन्ही जोडून तुमचं जे काही वार्षिक उत्पन्न आहे ते तुम्ही काढू शकता सरकार. हो, पॅन कार्डवरनं आणि आधार कार्डवरनं समजू शकतं की तुमचं 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न आहे का नाही. त्यातून जर तुम्ही ठरलं तर तुम्ही बाहेर पडणार 100% लक्षात घ्या. आज 9 जानेवारी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचे अपडेट तुम्हाला देतोय. आता बघा, लाडक्या बहीण योजनेना न्यू अपडेट आहेत, सगळ्यांना गिफ्ट मिळणार आहेत, नवीन गिफ्ट मिळणार आहेत, साडी लाडक्या बहिणींना मिळणार आहे. कशी मिळणार आहे, काय मिळणार आहे, डिटेलमध्ये माहिती तुम्हाला सांगतो. बघा, आज कोणाला पैसे मिळणार आहे त्याची यादीसुद्धा आपल्याकडे आहे, लाभार्थी यादी आपल्याकडे आलेली आहे. बघा, ज्या लाडक्या बहिणींचं आता मी तुम्हाला सांगितलंच आहे सरसकट तपासणी होणार नाही. बघा, सरसकट तपासणी होणार नाही, परंतु आता तुम्ही बघितलंय की 60 लाख लाडक्या बहिणींची तक्रार तिथं गेलेल्या आहेत. 60 लाख लाडक्या बहिणींची तक्रारी गेलेल्या आहेत. बाकीच्या 2 कोटी, परंतु काय लक्षात घ्या, आनंदाची बातमी काय, जो 2.45 कोटीचा आकडा होता तो लांब गेलेला आहे, म्हणजे 2.60 कोटी गेलेला आहे. तर राहिलेल्या ज्या 2 कोटी लाडक्या बहिणी आहेत त्यांना पैसे येणार आहेत आणि त्या 2 कोटीमध्ये तुम्ही नक्की असणार, कारण आपल्याला विश्वास तेवढा आहे, कारण आपले जे व्ह्युअर आहेत, सबस्क्रायबर आहेत, ते जेन्युअन आहेत, ते खरेच लाभार्थी असणार आहेत, बरोबर. त्यामुळे सांगतो तुम्हाला, लाभार्थींची यादी आता आपल्याकडे आहे. काय करायचं बघा, आज लाडक्या बहिणींना मिळणार 2100 रुपये, 2100 रुपये आणि 830 आणि परत 2100 रुपये कसे मिळणार सांगतो तुम्हाला. बघा, 2100 रुपये खरंच मिळणार का आज सांगतो. लाडक्या बहिणींना गॅसचे पैसे तर 830 रुपये हे मिळणार, हे फिक्स आहे. हो, 830 रुपये हे फिक्स आहेत. काही लाडक्या बहिणींना दोन एकदम मिळणार आहेत, 830 आणि 830, कारण त्यांना पहिला एकही सिलेंडर मिळाला नाही. त्यामुळं तेच जर बघायला गेलं तर 1660 रुपये ह्या लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. 1660 रुपये ते मिळणार आहेत गॅसचे. आणि 2100 रुपये, जसं देवाभाऊ यांनी सांगितलं की 2100 रुपये आम्ही करणार, हो 2100 रुपये मिळणार, परंतु एप्रिलमध्ये. त्यामुळं सध्या तुम्हाला 1500 आणि 1500 असे 3000 रुपये मिळणार आहेत. तुम्ही म्हणाल 1500 आणि 1500 हे काय आहे, तर लक्षात घ्या ताईंनो, सगळ्यात महत्त्वाचं 1500 आणि 1500 म्हणजे काय, तर जर तुम्हाला डिसेंबरचा हप्ता मिळाला नसेल आणि जानेवारीचा हप्ता पण मिळाला नसेल तर हे दोन्ही हप्त्याचे मिळून एकदम 3000 रुपये येणार आहेत. आणि काही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती तर डायरेक्ट 10,500 रुपये मिळणार आहेत. हो, 10,500 रुपये कसे, कारण तुम्हाला एकही हप्ता मिळाला नाही आहे आणि 7 हप्त्याचे आपल्याकडे होतात 1500 रुपये आणि 10,500 रुपये. सगळ्यात मोठी अपडेट आता आपण बघणार आहोत. बघा अपडेट काय आहे, तर बघा लाडक्या बहिणींसाठी जे काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांची यादी मी तुम्हाला आता सांगत आहे. जिल्हे कोणते कोणते असणार आहेत बघा, सगळ्यात महत्त्वाची यादी तुम्हाला सांगतोय.
जिल्हे कोणते असणार आहेत तर मी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगतोय. पहिला जिल्हा असणार आहे तो रायगड, रायगड परत पुणे, पुणे मुंबई, मुंबई झालं की कोल्हापूर, सातारा, सांगली, परत जर बघितलं आपण इकडं तर नाशिक, नाशिक नंतर इकडं जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, बीड, जालना, गडचिरोली. सगळ्यात महत्त्वाच्या अशा जिल्ह्यांमध्ये तुम्हाला पैसे पाहायला मिळतील. मुंबई आणि मुंबई उपनगरामध्ये तिथं पैसे तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. बघा आता तुम्हाला एक काम करायचं आहे, तुमचा जिल्हा कोणता, तुमची बँक कोणती आणि तुम्हाला आत्तापर्यंत किती पैसे मिळाले हे तुम्हाला सांगायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची बघा सांगतो तुम्हाला, 2100 रुपये महिना तर हा फिक्स झालेलाच आहे, याच्यामध्ये काही टेन्शन नाही. लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार आहेतच, काही टेन्शन घेऊ नका तुम्ही त्याच्याबद्दल. आता सगळ्यात महत्त्वाचं बघा, तुम्हाला सांगितलं आहे की मी लाडक्या बहिणींना साडी मिळणार. आता साडी कोणाला मिळणार सांगतोय बघा, लाडक्या बहिणींना साडी हे जे गिफ्ट आहे हे गिफ्ट आपण देणार आहोत. परंतु सगळ्यात आधी महत्त्वाचं सांगतो तुम्हाला, ती जी म्हणजे लाडक्या बहिणींना 7500 तर मिळाले, परंतु दोन नवीन योजना कोणत्या होत्या तर ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरकुल योजना. बघा लाडक्या बहिणींना घरकुल योजना आहे. आता जी लाडकी बहीण ज्याला घर पाहिजे तिला घर मिळणार आहे, तिला आता 20 लाख लाडक्या बहिणींना घरे मिळणार आहेत. बघा 20 लाख लाडक्या बहिणींना घरे मिळणार आहेत. जर तुम्ही आत्तापर्यंत जर अर्ज केला नसेल तर अर्ज पटकन करून घ्या, कारण यावेळेस सगळ्यात जास्त घरांना मंजुरी आलेली आहे आणि 20 लाख घरे मंजूर झालेले आहेत आणि सगळे लाडक्या बहिणींसाठी आहेत. जर तुम्ही Form भरला तर डायरेक्ट तुमचं अप्रूव्ह होऊ शकतं. हे कुठं भरायचं आहे तर तुम्ही जर खेडेगावात राहत असाल तर ग्रामपंचायतीत जाऊन भरा, नाहीतर पंचायत समितीमध्ये, या दोन्ही ठिकाणी जाऊन तुम्ही हे Form भरू शकता. सगळ्यात महत्त्वाचे अपडेट आहे, एक 20 लाख घरे डायरेक्ट लाडक्या बहिणींच्या, जी लाडकी बहीण योजनेला पात्र महिला आहे तिला घर मिळणार आहे. त्याच्यामध्ये ग्रामपंचायत नक्की ठरवेल काय करायचं आहे पुढे ते. बघा दुसरं म्हणजे गॅसचे पैसे, हे दोन योजना तर आहेतच फिक्स. याच्यासोबतच बघा आता तुम्हाला असा मेसेज सुद्धा येणार आहे ज्याच्यामध्ये तुमच्या अकाउंटला क्रेडिट झालेले पैसे तुम्हाला दिसणार आहेत. आज वाटप होणार आहे, आज आणि उद्या हे 2 दिवस हळूहळू बघा टप्प्याटप्प्याने वाटप होत असतं, एकदम कुणालाही पैसे येत नाहीत, कारण काही लाडक्या बहिणींचे मागं छाननी सुरू आहे. मी तुम्हाला आता सांगितलं 60 लाख लाडक्या बहिणींची छाननी सुरू आहे, त्यात आकडा वाढू शकतो किंवा कमी होऊ शकतो, जशी तक्रार येईल तसं तिथं काम होऊ शकतं. आता बघा लाडक्या बहिणीसाठी गिफ्ट काय आहे तर गिफ्ट आहे ते म्हणजे पैठणी साडी. पैठणी साडी आपण आपल्या चॅनलकडून हे गिफ्ट असणार आहे मकर संक्रांतीचं. आपण 7 साड्या हे गिफ्ट करणार आहोत, 7 साड्या पैठणी गिफ्ट करणार आहोत. याच्यामध्ये अट आहेत पण बघा, जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल पहिली अट, दुसरी अट तुम्ही आत्तापर्यंतचे जवळपास मागचे 8 ते 10 व्हिडिओ बघितलेच पाहिजेत, पूर्ण व्हिडिओ बघितले पाहिजेत. आत्तापर्यंतचे मागचे 10 व्हिडिओ ज्यांनी पूर्ण बघितलेले आहेत, ज्यांनी 10 व्हिडिओवरती कमेंट केलेली आहे, 10 व्हिडिओ ते शेअर केलेले आहेत आणि 10 व्हिडिओला लाईक केलेला आहे आणि चॅनलला सबस्क्राईब केलेला आहे, अशा ज्या लाडक्या बहिणी असतील त्यांना आपण 7 पैठणी साड्या 7 लाडक्या बहिणींना आपण स्वतःहून देणार आहोत. परंतु जर तुम्ही मी आता हे सांगितलं ह्या ज्या अटी पूर्ण असतील तरच होणार आहे, नाहीतर होणार नाही. मागचे 10 व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितले पाहिजेत, 10 व्हिडिओवरती कमेंट चांगले असले पाहिजेत, 10 व्हिडिओ जे मागचे आहेत त्यांना लाईक केलं पाहिजे आणि शेअर केलं पाहिजे, यासोबतच चॅनलला सबस्क्राईब असलेलं गरजेचं आहे. तर आणि तर तुमच्या लगेच तुम्हाला मकर संक्रांतीचं गिफ्ट आपल्याकडून मिळणार आहे. ह्याच्यावरती कुणीही टेन्शन घेऊ नका, सगळ्या लाडक्या बहिणींना मिळणार नाही, परंतु जे ह्या अशा लाडक्या बहिणी असतील ज्या खरंच आपल्या जेन्युइन सबस्क्रायबर आहेत यांना 100% हे मिळणार आहेत. आणि बघा ही जी यादी आहे ती आपल्याकडं आपण जे आता लाडक्या बहिणींना जे आज पैसे मिळणार आहेत त्यांची यादीसुद्धा आलेली आहे. फक्त तुम्ही तुमचं जे जिल्हा आहे आणि तुमची बँक आहे ते कमेंट करा, आम्ही तुम्हाला सांगू तुम्हाला आज पैसे येणार का नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, तोपर्यंत जय महाराष्ट्र. काही प्रश्न असेल तर नक्की विचारा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या व्हिडिओवरती कमेंट करा.